माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त इंदिरा गांधींना आदरांजली. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त आदरांजलीचे फो फोटोचे पूजन करून करण्यात आली. यावेळी इंदिरा गांधी अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष अरविंद वाढणकर, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र तेलंगे, शहराध्यक्ष प्रदीप ठुने, नगराध्यक्ष रवींद्र शैराम, ग्राविका उपाध्यक्ष राजेश काळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विनोद काकडे, नगरसेवक डॉक्टर संतोष कोकुलवार, मंगेश राऊत, कुंदन कांबळे, अफसर अली सय्यद, अरविंद तामगाडगे, तातेश्वर पिसे, अशोक पिंपरे, मुस्तफा बब्बर, किशोर बोथरा, गणपत ताटेवार, विनुताई मेश्राम, महेश शेंडे, मनोहर बोभाटे, फिरोज लाखांनी, राष्ट्रपाल भोंगाडे, मंगेश पिंपरे, राजीव पुडके यावेळी आदींची उपस्थिती होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.